नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल सटाणा इथून आलेलो आहे खालप गावात. तर अ, आपल्यासोबत अ, विजय सूर्यवंशी शेतकरी आहेतच. तर आपण अ, यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बुस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहे. तर अ, आपण अ, त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ त्यांना काय रिझल्ट आला बुवा खाद्याचा. तर आपण सर्वप्रथम त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार विजय भाऊ, तुमची ओळख सांगा शेतकऱ्यांना थोडक्यात.
नमस्कार नमस्कार सागर. मी विजय निंबा सूर्यवंशी, खालप, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर?
नव्वद शहाण्णव एकसष्ट शहाण्णव शहाण्णव.
बरं बरं. तुम्ही आपलं हे राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे तुम्ही खाद्य वापरलं तुम्ही कांद्यांच्या पिकासाठी, तर अ, तुम्ही तुमचं पहिलंच वर्ष आहे यावर्षी?
बरोबर. हो हो हो.
बरं बरं. तर अ, मागच्या वर्षी तुम्ही रासायनिक खाद्य वापरलेलं होतं.
मला यावर्षी रासायनिकपेक्षा याचा यांचा खतांचा जास्त मस्त रिझल्ट मिळालेला आहे, कारण मूळ मुळवांची संख्या पात पण एकदम छान आहे. आत्तापर्यंत मी या कांद्याला कुठलाही कीटकनाशक किंवा रासायनिक कुठलाही फवारा घेतलेला नाही आत्तापर्यंत. खूप छान छान रिझल्ट आहे. आणि मी सांगतो की हे बघा, आता फक्त दोनच महिन्याचा कांदा झालेला आहे. खूप छान मुळवा पण आहे त्याला. मग आत्तापर्यंत एक पण मी स्प्रे घेतलेला नाही याला, रासायनिक नाही, कीटकनाशक नाही, कुठला स्प्रे नाही घेतलेला, बुरशीनाशकसुद्धा नाही घेतलेला. खूप रा छान रिझल्ट मिळाला मला. मी सर्वात माझी लेट कांदा लागवड आहे ही, तरी मला एकदम यांच्या कंपनीचा खूप छान रिझल्ट आहे असं मला वाटतं.
बरं बरं. तुमचं म्हणणं आलं का बा तुमच्या कांद्यावर अ, रोगप्रतिकारशक्तीही वाढली तुमच्या कांद्याची आणि तुम्हाला मूळ संख्या वाढ किंवा कांदा वाढ आणि काळोखीसाठी फायदा झाला तुम्हाला.
हो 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 हो.
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला क कोणताच काही प्रॉब्लेम आला नाही?
कुठलाच नाही, कुठला आज एक एक पण स्प्रे घेतलेला नाही मी याला.
बरं बरं. म्हणजे रासायनिकचा एक डोस वापरलेला आहे बा तुम्ही नत्रासाठी फक्त.
हा, थोडंसं एक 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 डोस वापरलेला आहे त्याच्यात, हा नत्रासाठी फक्त.
बरं बरं. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला काहीच प्रॉब्लेम आला नाही.
नाही नाही, कोणताच प्रॉब्लेम
बरोबर. याच्या पुढे तुम्हाला वाटतंय का तुम्हाला दुसरं खाद्य वापरायची गरज आहे बा?
मला नाही वाटत नाही कुठलं खाद्य वापरावं लागेल असं, आणि काही गरज वाटत नाही आता आतापर्यंत काही वाटत नाही कुठली गरज आहे.
बरोबर आहे. म्हणजे शेंड्यापर्यंत तुम्हाला काळोखीला फायदा आहे.
हो हो हो.
बरोबर.
काही.